अतिशय भव्य असा मेळावा. मी अनेक या ठिकाणी कार्यक्रमाला मी हजर राहिलेलो आहे. इतकी मोठी भरगच्च गर्दी मी पूर्वी कधीही पाहिली नाही आणि इतका उत्स्फूर्त प्रतिसाद कुठल्याही कार्यक्रमाला मी पाहिलेला नाही. कशाचं प्रतीक आहे? या दक्षिण कराड विधानसभा मतदारसंघाचं वैशिष्ट्य, एक खास बाब, या मतदारसंघानं कधी विचार सोडला नाही. फुले शाहू आंबेडकरांचा विचार सोडला नाही, समतेचा विचार सोडला नाही, बहुजनांचा विचार सोडला नाही. यशवंतराव मोहिते भाऊ असतील, त्यानंतर 35 वर्ष विलास काका असतील, नंतर 2 वेळेला मी, तुमच्या सगळ्या आशीर्वादानं आम्ही इथं काम करायला लागलो. मला 1991 सालचा तो दिवस आठवतो. राजीव गांधींनी मला अचानक लोकसभेचं तिकीट दिलं. त्यांना एक नवीन, एक आंतरराष्ट्रीय वैज्ञानिक दृष्टिकोन असणारी युवकांची टीम पाहिजे होती. माझी राजकीय पार्श्वभूमी त्यांना माहीत होती आणि त्यामुळं त्यांनी 91ला थेट लोकसभेचं कराड लोकसभा मतदारसंघाचं मला तिकीट दिलं. तुम्ही मला पदरात घेतलं. माझी काय फार ओळख नव्हती, फक्त आनंदराव चव्हाणांचा आणि प्रेमलाताई चव्हाणांचा मुलगा एवढीच माझी ओळख. पण मी कोण आहे, मी काय करतो, मला जर खासदार केलं तर हा काय करेल याची काही माहिती नसताना तुम्ही माझ्यावर विश्वास टाकला, मला पदरात घेतलं आणि तुमच्या त्या विश्वासामुळं मग पुन्हा 91, 96, 98 मला पुढं केंद्र सरकारमध्ये अतिशय महत्त्वाच्या अशा पंतप्रधान कार्यालयामध्ये काम करायला संधी मिळाली. आणि 2010 साली माझ्या ध्यानीमनी नसताना अचानक रात्री 3 वाजता सोनिया गांधीचा फोन आला आणि सांगितले की उद्या तुला मुंबईला जाऊन मुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायची. मी सकाळी डॉक्टर मनमोहन सिंग यांना जाऊन भेटलो, राजीनामा दिला, पर्यायी व्यवस्था केली आणि मुंबईला आलो. तुमच्या प्रेमामुळं, तुमच्या आशीर्वादामुळं मी कधी मुंबईत पूर्वी काम केलं नव्हतं, आपल्याला माहिती आहे. कराड पुणे दिल्ली, कराड मुंबई दिल्ली. पण मी आलो मुख्यमंत्री म्हणून. सुरुवातीला परिस्थिती बिकट होती, एक संशयाचं दाट वातावरण होतं प्रशासनावर, राजकीय व्यक्तींच्या वर. काही घटना घडल्या होत्या आणि सोनिया गांधींनी मला एकच सांगितलं की जाऊन तिथं पुन्हा तो विश्वास प्रस्थापित करायचा आहे राजकीय व्यक्तींच्याबद्दल आणि प्रशासनाबद्दल, जो विश्वास समृद्ध ढासळला आहे महाराष्ट्रामध्ये.
तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यावर, आशीर्वादानं मी ते करू शकलो. काही राज्याच्या हिताचे महत्त्वाचे निर्णय घेतले, काही चुकीचं चाललं होतं तर थांबवायचा प्रयत्न केला. आणि मला अभिमान आहे की माझ्या जवळजवळ 3.75 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आरोग्याच्या बाबतीमध्ये मग राजीव गांधी जीवनदायी योजनेसारखे निर्णय असतील, 108 ॲम्ब्युलन्ससारखे निर्णय असतील, शेती महामंडळाच्या जमिनी शेतकऱ्यांना परत देण्याचा निर्णय असेल, विदर्भातले निर्णय असतील, आपल्या परिसरातले निर्णय असतील किंवा दक्षिण कराड मतदारसंघामध्ये जवळजवळ 1600 कोटीची विकास कामं करण्यामध्ये यश आलं. आज कराड परिसरामध्ये जे 5 रस्ते, उंडाळ्याकडे जाणारा रस्ता, ढेबेवाडीकडे जाणारा रस्ता, पाटणकडे जाणारा रस्ता, मसूर रस्ता, ओगलेवाडी रस्ता, हे अगदी राज्य महामार्गापेक्षा चांगल्या दर्जाचे रस्ते झाल्यामुळं तिथले रिअल इस्टेट व्हॅल्यू वाढलेली आहे. लोक आता कराडला शिक्षणाकरता, आरोग्याकरता येत नाही, तर आपल्या घरीच चांगलं टुमदार घर बांधून राहतात. कारण 10-15 मिनिटामध्ये कराडला मुलांना शाळेला पाठवता येतं, हॉस्पिटलला जायला 10-15 मिनटं लागतात. एक व्हॅल्यू क्रिएशन झालेलं आहे. माणसाचा राहणीमानाचा दर्जा, क्वालिटी ऑफ लाईफ वाढलेला आहे. आणि हेच माझं विजन आहे कराडकरता. आज आपल्या भागातली अनेक माणसं पोटा पाण्याकरता मुंबईला, ठाणे परिसरामध्ये आलेली आहेत. तुमच्या दुसऱ्या तिसऱ्या पिढीने परिश्रम करून आज तुम्ही कोणी कोणी उद्योगात शिरलेला आहे, कोणी मोठ्या नोकरीवर आहे, कोणी मच्छी व्यवसायामध्ये आहात, कोणी औषधाच्या दुकानामध्ये व्यवसायात, खूप चांगल्या व्यवसायामध्ये प्रगती केलेली आहे. पण तुम्हाला बाहेर यावं लागलं. आपलं गाव सोडून, आपला मुलूक सोडून, आपले पै पाहुणे नातेवाईक सोडून बाहेर मुंबईत यावं लागलं. मुंबईत सन्मान मिळाला नाही सुरुवातीला. बरेच जण तर माथाडी कामगार म्हणून आले. माथाडी कामगार कायदा व्हायच्या आधी काय परिस्थिती होती? पाठीवर वजं घेऊन फिरल्याशिवाय पोटात अन्न जात नव्हतं. माथाडी कामगार कायदा झाला, सन्मानानं काही हक्क मिळाले. पण त्यानंतरच्या दुसऱ्या तिसऱ्या पिढीनं परिश्रम करून आपल्या पायावर उभा राहून कोणी सहकारी संस्था स्थापन केल्यात, कोणी छोटे उद्योग स्थापन केलेत, कोणी उच्च पदस्थ पदावर नोकरी करते. पण आजही आपल्याला आपलं गाव सोडून इकडं आल्याशिवाय तिथं उदरनिर्वाह करता येत नाही. विलास काकांच्या दूरदृष्टीमुळं नदीजोड प्रकल्प राबवला गेला. वारणेचं पाणी आपल्या खोऱ्यात आलं, काही थोडी जमीन पिकायला लागली.
थोडीशी परिस्थिती झाली, पण अजूनही फक्त शेतीवर आपली उपजीविका होईल अशी परिस्थिती आजही नाही आहे. या ठिकाणी आपल्याला एक अत्यंत रम्य असा परिसर या ठिकाणी करायचा आहे. खरं म्हणजे मी जेव्हा वरच्या बाजूला तिथं भागात जातो, अगदी मला परदेशातल्या काही मुलकाची, स्वित्झर्लंडसारख्या मुलकाची आठवण येते. हिरवंगार पावसाळ्यामध्ये सगळं रान दिसतं. तिथं कारखाने निघाले पाहिजे, तिथं शिक्षणाच्या उच्च संस्था निघाल्या पाहिजेत, बाहेरची लोक आली पाहिजेत, आपल्या लोकांना तिथल्या तिथं रोजगार मिळाला पाहिजे. हे सगळं शक्य होईल. पण आज दुर्दैवानं गेली 10 वर्ष महाराष्ट्राच्या भवितव्यातली 10 वर्ष वाया गेलेली आहेत. लॉस्ट डिकेड, हरवलेलं दशक. भाजपचं राज्य होतं, आता शिंद्यांचं राज्य आहे. मध्ये 2-3 वर्ष आम्हाला मिळाली, पण त्यामध्ये कोविड आला. कोविड महाविकास आघाडीनं अतिशय सक्षमपणे हाताळला, जगभर तारीफ झाली. उत्तर प्रदेशमध्ये आपण बघितलं, प्रेतं गंगेमध्ये वाहत चाललेली होती. आपल्याकडं जीवितहानी झाली जरूर, पण आपण शर्तीचे प्रयत्न केले, लोकांना ऑक्सिजन दिले, रेमडेसिवीर दिलं, हॉस्पिटलं काढली, पण इतर काही विकास करता आला नाही. आता ह्या हरवलेल्या दशकानंतर, का मी म्हणतो हरवलेलं दशक, महाराष्ट्रात एकही मोठा उद्योग आलेला नाही. जे उद्योग येऊ घातले होते त्याला मोदींनी गुजरातला पळवलं. 2017 साली देवेंद्र फडणवीस म्हटले की ॲपल कंपनीचा फोन फार लोकप्रिय फोन आहे, तो फोन आम्ही तळेगावला करणार, 55,000 माणसं नोकरीला लागतील, इतकी हजार गुंतवणूक होईल. नाही आला. तो प्रकल्प तामिळनाडूमध्ये गेला.